नमस्कार विक्रम साहेब, नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
तर मित्रांनो, त्रिमूर्ती कृषी यंत्र सातारामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण विक्रम भोसले किन्हीला रोटर दिलेला आहे, मिनी रोटर आहे, मिनी ट्रॅक्टरचा मिनी रोटर लँड फोर्समध्ये असा जबरदस्त आहे. त्यांची आपण मुलाखत घेणार आहे. त्यानंतर त्यांनी कुठं कुठं आपण चौकशी केली, त्यांनी महाराष्ट्रात नेहमी ते फिरत असतात आजूबाजूला, ह्यांची गाडी आहे स्वतःची. आणि त्यानंतर त्यांना लँडफोर्सचं जे डीलर आहेत किंवा डिस्ट्रीब्युटर आपण आहे, महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी रोटर सगळ्यात नंबर 1 चालतो. ह्याची खासियत मित्रांनो, ह्याला 1 वर्षाची वॉरंटी आहे, ब्लेड वाकलं तुटलं तर रिप्लेसमेंट आहे, गिअरबॉक्स हेवी ड्युटी दिलेला आहे. तर त्यांना त्यांची मुलाखत आपण ऐकल्यानंतर मशीनची, रोटरची आणि ट्रॅक्टरची बी माहिती देतील. त्यांनी पहिल्यांदा जो स्वराजचा टार्गेट ट्रॅक्टर आलता तो पहिल्या स्टार्टला घेतलेला आहे. त्यांच्या 10 ते 15 गावात हा पहिला ट्रॅक्टर त्यांच्या तिकडं आहे आणि नंतर रोटरवेटर बी तिकडे जाणार आहे. जे शेतकरी छोटे ट्रॅक्टर आहेत त्या रोटरवेटर कशा पद्धतीनं काय क्वालिटी आहे म्हणून खरेदी केला. नमस्कार, तुम्हाला त्रिमूर्ती कृषी यंत्रमध्ये सर्वांचं स्वागत आहे, तुमचं बी स्वागत आहे, हार्दिक अभिनंदन आहे तुमचं.
नमस्कार.
बरं, आता तुम्ही रोटर किती दिवसापासून बघायचं चालू आहे, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
रोटावेटर माझं नाव विक्रम अरविंद भोसले, मुक्काम पोस्ट किन्हई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हा
आपण रोटावेटर 15 दिवसापासून बघतोय सगळ्या कंपनीचे.
हा
12 ते 13 कंपनीचे रोटावेटर मी बघितले, पण त्यात मला लँडफोर्स आमच्या शेजारच्या गावात 52 10ला मोठ्या ट्रॅक्टरला रोटावेटर मी थांबून स्वतः बघितला.
हा
रोटावेटर अजिबात व्हायब्रेट होत नाही, काम एक नंबर करते की म्हणजे त्याला तोडच नाही शेतीचं काम, शेतकरी पण समाधानी राहतोय.
बरोबर. हा
आणि दुसरी गोष्ट, व्हायब्रेट कसलं नाही त्याच्या, म्हणजे हात जरी ठेवला तरी हात पण व्हायब्रेट होत नाही, इतकं त्याला म्हणजे स्मूथ चालतोय आणि हातानं शाफ्ट फिरतोय, इतका स्मूथ आहे.
स्मूथ चालतो. बरोबर.
ट्रॅक्टरला अजिबात लोड नाहीये.
हा
12-13 कंपनीचे रोटावेटर बघितले, पण ते लँडफोर्स मध्ये जी क्वालिटी आहे ती मला अदर कुठल्याच कंपनीमध्ये सापडली नाही. महत्वाचं गिअरबॉक्स मोठा आहे, ट्रॅक्टरला लोड येत नाही. ते आता स्वराज मी टार्गेट नवीन घेतलेलं आहे, तर त्याला आपण अजिबात इतका सुटेबल रोटावेटर चालणार आहे की नाही की एखाद्या शेतकऱ्याचं आपण काम केलं तर त्याला पसंतच पडणार आहे, इतकं म्हणजे टॉप क्वालिटी.
हा बरोबर
आणि अदर कंपनीच्या कंपॅरिझन करेल तर लँड फोर्स हा ह्याला तोडच नाही, काहीच तोड नाही.
बरोबर आहे,
म्हणजे कसा पण वापरा आणि कुठं पण घाला आणि काम इतकं सुपर करणार आहे की परत म्हणजे डबल रोटावेटर मारायची गरज पण पडणार नाही.
बरोबर आहे, गरज पडणार नाही. तर तुम्ही डीलर सापडत नव्हता सातारमध्ये तुम्हाला, तुम्ही कशा पद्धतीनं ते?
इतकं म्हणजे मी गुगलला सर्च केलं, लँडफोर्स कंपनीमध्ये सर्च केलं, त्यांनी मला त्यांच्या दुसऱ्या ह्याचा डिपार्टमेंटचा नंबर दिला. त्या डिपार्टमेंटनं मग मला महाराष्ट्रातल्या डीलरचा नंबर दिला.
हा
मग तो नंबर औरंगाबादमध्ये लागला. औरंगाबादच्या सरांनी मला म्हणले तुम्ही ग्रुपवर नंबर टाकतो. आणि त्याच्यानंतर त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा येथील त्या सरांचा मला फोन आला की आपल्याकडे डीलरशिप आहे वगैरे.
हा
मला माहीत नव्हती की सातारा डीलरशिप आहे म्हणून.
हा
मला सांगितलेली बंद आहे, इथं काय भेटत नाही, पण इथं डीलरशिप आहे.
हा हा
मित्रांनो, अवश्य तुम्ही इथं त्रिमूर्ती मशिनरी सातारामध्ये येऊन अवश्य लँडफोर्सचा रोटावेटर खरेदी करा.
एक नंबर रोटावेटर आहे. मी स्वतः 12 ते 13 रोटावेटर ची टेस्ट घेऊन लँड फोर्सला पसंती केलेली आहे. एक नंबर रोटावेटर आहे आणि ओल्या कामात एक नंबर.
बरोबर.
आता आमचा इथे सोयाबीन निघणार आहे आणि पाऊस यंदा जास्त असल्यामुळे जमीन ओली इथं खालची आहे, त्याच्यात हा एक नंबर रोटावेटर चालणार आहे.
बरोबर आहे. तर मित्रांनो, आपल्याला साहेबांनी माहिती व्यवस्थित दिलेली आहे, कारण की त्यांचा अनुभव खूप मोठा आहे. त्यांनी ट्रॅक्टर बी चॉईस करताना भरपूर कंपनीचा ट्रॅक्टर चॉईस केलेला आहे. तर ट्रॅक्टर दाखव कोणत्या प्रकारे, कुठला कुठला ट्रॅक्टर आहे. तर मित्रांनो, ह्यो स्वराजचा target 630 म्हणून मॉडेल आहे. साहेबांनी हा बी सबसिडीमध्ये ट्रॅक्टर घेतलेला आहे. सबसिडी किती मिळाली तुम्हाला?
सबसिडी 1,25,000 रुपये सबसिडी भेटते.
हा, 1,25,000 रुपये सबसिडी मिळालेली आहे मित्रांनो. ट्रॅक्टर बी चांगल्या क्वालिटीचा त्यांनी घेतलेला आहे आणि आपला मिनी रोटावेटर घेतला आहे 24 ब्लेडमध्ये, 4 फुटीमध्ये रोटर आहे. टायर तुमची दिसणार नाही, ब्लेड छोटी दिलेली आहे ती, त्यामुळे ट्रॅक्टरला लोड येत नाही. आणि
आणि महत्वाचं सर, ह्या रोटावेटरची खासियत मला आवडली. अदर कंपनीचे इथं ब्लेड आहे का नाही, त्याच्यात गॅप कमी आहे. आपला गॅप जास्त, त्यामुळे चिखल वगैरे आपटा आपटीचा प्रकार हा ह्या रोटावेटरला होणारच नाही.
चिखल अडकणार नाही. बरोबर आहे,
हा सगळ्यात महत्वाचा प्लस पॉईंट आहे ह्या रोटावेटर.
बरोबर आहे. तर मित्रांनो, ब्लेड वाकली तुटली रिप्लेसमेंट आपण देतो. गिअरबॉक्स मोठा आहे, साईडला मल्टी स्पीड आहे. PT shaft बघितला असेल साहेब, PT shaft बी मजबूत तुम्हाला दिलेला आहे, कंपनीचा आहे. जर खरेदी करायचं असेल सातारा जिल्ह्याच्या आजूबाजूला किंवा महाराष्ट्रात कुठेही रोटर खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. मोबाईल नंबर आहे आपला 9145002020 आणि दुसरा मोबाईल नंबर आहे 9145230505. या नंबरला संपर्क करून पूर्ण मशीनची माहिती, शासकीय सबसिडी, लोन सुविधा उपलब्ध आहे. आणि असेच भन्नाट व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता साहेबांनी रोटावेटर खरेदी केला आहे, त्यांना छोटंसं आमच्याकडून गिफ्ट त्यांना आपण देत आहे.
नमस्कार.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, व्हिडिओला जवळच्या मित्राला शेअर करा. भेटूया. तुमचं बी हार्दिक अभिनंदन.
Thank you sir, thank you sir.
नमस्कार.